नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज आझाद मैदानावरून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे माझा आणि आमचे आज
काय नाही, आपण करतोय आपल्या
धाराशिवचे आमचे बांधव
समाजासाठी करतोय आपण, त्याचं काही फरक नाही.
हां नाही, धाराशिवचे आमचे बांधव हनुमंत कोळी, त्याचप्रमाणे आमचे संदीप भाऊ कोळी हे बॅनर बांधायचं काम चालू आहे यांचं. आणि हे बघा पोरांनी हे लाकडं घेऊन आले इकडून तिकडून आणि स्वतः आपले पोरं आहे ते स्वतःच तंबू बांधायचं, बरवाईट तंबू बांधायचं काम करताय बघा आपण. हां, हे असे आपले कोळी, आपल्या महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळींचे असे पोरं आहेत आपले, कष्टकरी मेहनती. आपला समाज गरीब आहे,
एक साईड बांधून घेऊ का माझी अगोदर?
नाही आपले गरिबाचे पोरं हे कसं आपल्याकडे पैसा नाही, मंडप टाकायला पैसा नाही, श्रीमंत लोकांचा सारखं आपलं जीवन नाही, आपलं साधं जीवन आहे. आपलं उपोषण आहे, खाली बसून सुरू आहे, जमिनीवर बसून. पाऊस पडल्यामुळे रात्री तिकडे झोपावं लागलं पोलीस स्टेशनच्या बाहेर. इथंच पूर्ण या आझाद मैदानामध्ये पूर्ण अंधार करून देतात, म्हणून आपले पोरं आज मंडप बांधताय माझ्या याच्यासाठी.
हा, तुम्ही वरून बांधा ना, वरून बांधा.